तर pehalgam याच दहशतवादी हल्ल्याप्रकरणी काँग्रेस नेत्यांना वरिष्ठांकडून निर्देश देण्यात आले. पार्टीची भूमिका सोडून वेगळी वक्तव्य करू नका असे निर्देश देण्यात आलेत. वडेट्टीवारांसह काही नेत्यांची वादग्रस्त वक्तव्य समोर आले आणि त्यानंतर आता काँग्रेसच्या वरिष्ठांकडून हे नेत्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. vijaywadettiwar यांचं हे वक्तव्य, त्यानंतर शिंदेंची शिवसेना आक्रमक झालेली आणि या सगळ्याच्या दरम्यान काय घडतंय तर काँग्रेसच्या वरिष्ठांकडून आता नेत्यांना आदेश देण्यात आलेले आहेत. आपले प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, अधिकचा तपशील त्यांच्याकडून घेऊया. शिवाजी, खरं तर संपूर्ण देशभरातून संतापाची लाट एका बाजूला आहे, त्यात काही नेत्यांकडून अशी वेगळी वक्तव्य केली जात आहेत. आता काँग्रेसच्या वरिष्ठांनी या विषयात उडी घेतलेली आहे, समज देण्यात आलेली आहे, निर्देश देण्यात आलेले आहेत.
अगदीच आपल्याला आठवत असेल की पुलवामा अटॅक नंतर सर्जिकल स्ट्राईक बद्दल काँग्रेसची भूमिका तळ्यात मळ्यात राहिली होती, त्यामुळे त्यांना मोठा फटका बसला होता. त्यानंतर काँग्रेसने जेव्हा pehalgam हल्ला झाला त्यानंतर आम्ही सरकारसोबत उभं राहू असं ठामपणे सांगितलं होतं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी. मात्र त्यानंतर वेगवेगळ्या काँग्रेसच्या नेत्यांनी खास करून महाराष्ट्रातील vijaywadettiwar असो, त्यानंतर कर्नाटकचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या असो, त्यांनी लिहिलेले पत्र, त्या संदर्भातल्या भूमिका, त्यामुळे वेगवेगळ्या भूमिका समोर काँग्रेसच्या येताना पाहायला मिळाल्या. त्यामुळं या सगळ्या याच्यामध्ये आपण देशासोबत आहोत आणि सरकार जी काही भूमिका घेईल त्याच्यासोबत आम्ही आहोत, ही भूमिका पहिल्यांदाच काँग्रेसने घेतलेली आहे. आणि राहुल गांधी सातत्याने या संदर्भामध्ये सांगत आहेत की आम्ही सरकारसोबत आहोत, कारण सर्वपक्षीय बैठकीमध्ये देखील त्यांनी हीच भूमिका घेतली होती. त्यानंतर ते काश्मीरमध्ये सगळ्यात महत्वाचं म्हणजे काँग्रेस वर्किंग कमिटीची पहिल्यांदाच अशा पद्धतीने बैठक झाली, कारण एरवी काँग्रेस वर्किंग कमिटी ही फक्त राजकीय घटनांच्या संदर्भात किंवा निवडणुकीच्या संदर्भात निर्णय घेण्यासंदर्भात काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक होत असते. मात्र जेव्हा pehalgam हल्ला झाला त्यानंतर काँग्रेस वर्किंग कमिटीची बैठक बोलवण्यात आली. बैठकीमध्ये या सगळ्या गोष्टीवरती निषेध व्यक्त करण्यात आला आणि आपण सरकार सोबत आहोत हा देखील त्यांनी म्हटलेला आहे. तर या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती त्यानंतर राहुल गांधी आपण पाहिलं तर जम्मू काश्मीरमध्ये गेले, श्रीनगरमध्ये त्यांनी जखमींची भेटीगाठी घेतल्या आणि त्यानंतर आता काँग्रेसच्या नेत्यांच्या ज्या पद्धतीने वक्तव्य येत आहेत त्यानंतर काँग्रेस नेतृत्वाने या संदर्भामध्ये सगळ्यांना एक वक्तव्य करण्याच्या संदर्भात किंवा जपून वक्तव्य करण्याचे निर्देश जे आहेत ते सर्व नेत्यांना दिल्याचं पाहायला मिळतं.
नाही, खरं आहे शिवाजी, त्यामुळे आता हे निर्देश दिल्यानंतर, हे आदेश दिल्यानंतर, समज दिल्यानंतर तरी काँग्रेसचे नेते पक्षाची भूमिका सोडून वेगळी भूमिका मांडणं बंद करतायत का, याकडेही आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.